अ, नमस्कार. आपल्या चोपडा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीची नामनिर्देशन व इतर निवडणुकीची तयारी सुरू आहे. नामनिर्देशनाची प्रक्रिया ही सोमवारी दिनांक दहा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते तीन या कालावधीत सुरू राहणार आहे. ही नामनिर्देशनाची प्रक्रिया ही सतरा तारखेपर्यंत चालेल. अ, फक्त रविवार हा सुट्टीचा दिवस असेल. याचबरोबर अ, त्याची उमेदवारांची छाननी ही अठरा तारखेला होणार आहे. आणि अ, अ, आपले एकूण पंधरा प्रभाग आहेत. पंधरापैकी चौदा प्रभाग हे द्विसदस्यीय आहेत आणि पंधरावा प्रभाग हा त्रिसदस्यीय आहे. तर या सर्व प्रभागांच्या मतदान जे आहे हे चौऱ्याहत्तर बूथ यासाठी तयार केलेले आहेत आणि या चौऱ्याहत्तर बूथनिहाय मतदार यादी ही आपण काल दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केलेली आहे. अ, सदर यादी ही नगर परिषद कार्यालयात पाहण्यास उपलब्ध आहे.
सर, नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची तयारी कशी आहे आपले?
अ, सदरचं नामनिर्देशन हे आपल्याला निवडणूक निर्णय अधिकारी यांचं जे कक्ष आहे, पूर्वीचं जे नगर परिषदेतील न नगराध्यक्षांचं जे दालन आहे, या ठिकाणी नामनिर्देशन पत्र आपल्याला दाखल करावं लागेल आणि या ठिकाणी सर्व व्यवस्था अ, नामनिर्देशन पत्राची पडताळणी ही अ, होणार आहे. सर्व यासाठीची सर्व व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे.
ओके.